काय जनतेचा पैसा बर्बाद करून अशा ठिकाणी हे स्वच्छतागृह उभारलं जातं. हे मुतारीचा लोट कुठं चाललाय बघा. आणि हे बघा, लोक मुतून इकडं जात्यात. एवढी घाण, गलिच्छ, भयानक, इथं थांबता सुद्धा येत नाही, एवढी बेकार अवस्था आहे या ठिकाणी. काय हे बघा, हे मुतारी. सलाम आहे महानगरपालिकेला. काय किती स्वच्छता यांनी जबरदस्त केलेली आहे बघा ही स्वच्छता. आता बाथरूम तर बघायला पा- असेल ना तुम्हाला, तर बाथरूम बघायचं असेल तर बघा बाथरूम किती स्वच्छ आहे. हे संडास बाथरूम आहे. लोक येतात इथं, उलट्या यायचं अं, वेळ आलेली त्यांना. काय काय जबरदस्त स्वच्छता आहे, बघितली ना. पुणे महानगरपालिकेचा जनतेच्या पैशांनी चाललेला भ्रष्टाचार आणि अवैध जनतेकडून लूट केलेली, त्याचं हे काळात पैसा म्हणता येईल त्यांनी केलं त्या ठिकाणी. स्वच्छतागृह, एक पाऊल स्वच्छताकडे.